नमस्कार, माझं नाव अक्षता महेश तांबे, गाव कोतवली, कोतवलीच्या मी सरपंच आहे. अ, माझी बॉडी नऊ फेब्रुवारी दोन हजार एकवीसला आम्ही इथे गठीत झालो. सर्व सदस्य आम्ही एक गुणागुणीनं आज काम करत आहोत. अ, प्रत्येक अ, वाडीतली काही कामं जे आजपर्यंत रस्ते अपूर्ण होते ते रस्ता आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. तसेच जे पाखाड्या वगैरे होत्या अ, त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. अशा अनेक अ, रामदासभाई, माननीय रामदासभाई कदम, योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून जवळजवळ आज ह्या गावासाठी जी कामं रखडलेली होती तर भाईंच्या आणि दादांच्या माध्यमातून आज जवळजवळ वीस ते पंचवीस कोटीची कामं मी मंजूर करून घेतली आणि काही कामं आता जी राहिलेली आहेत ती चालू आहेत, पावसासाठी थांबलेली आहेत, परंतु ती कामं चालू आहेत. अ, तसेच अ, आजपर्यंत अ, जी जी कामं जमत नव्हती ती ती कामं आज पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. माझ्यासोबत माझे सदस्य आहेत, काही माझे ग्रामस्थसुद्धा आहेत. तसंच अ, जे काही मध्ये अ, अ, बातमी जी व्हायरल केली होती, परंतु ओके. अ, नमस्कार, माझं नाव अक्षता महेश तांबे, अ, कोतवली गावच्या मी सरपंच आहे. अ, तरी मी नऊ फेब्रुवारी दोन हजार एकवीसला आम्ही इथे गठीत झालो आणि आजपर्यंत आम्ही अगदी गुणागोडीनं काम करत आहोत. माझ्यासोबत सात सदस्य आहेत. अ, आता देखील माझ्यासोबत सदस्य आहेत, काही ग्रामस्थ माझ्यासोबत आहेत. अ, तरी आम्ही चांगल्या प्रकारचं आजपर्यंत काम करतो आहे. माननीय रामदासभाई कदम आणि अ, योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून आजपर्यंत आम्ही ह्या गावासाठी वीस ते पंचवीस कोटीचं आम्ही काम अ, केलेलं आहे. अ, काही कामं अजून चालू आहेत. अ, तरी अ, आजपर्यंत जी रखडलेली कामं होती ती भाईंच्या माध्यमातून आणि दादांच्या माध्यमातून ती कामं आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. अ, आणि जर आपल्याला सांगायचं म्हटलं तर अ, मोहल्ला रस्ता पाच लाख अ, जनसुविधेमधून अ, मंजूर झालेला आहे. तसेच अ, वरची वरची बौद्धवाडी इथे आठ लाखाचा रस्ता मंजूर झालेला आहे. अ, पुन्हा अ, जलजीवनमधून सुद्धा त्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. अ, मांडवकरवाडीसुद्धा स सहकार्य केलेलं आहे. असे बरेचशा कामांमध्ये दादांचं आम्हाला सहकार्य आहे आणि चांगल्या प्रकारे त्यांनी आम्हाला रिस्पॉन्स देऊन आमचे चांगल्या प्रकारे जी कामं रखडलेली होती ती आजपर्यंत आमची कामं पूर्ण केलेली आहेत. आणि ही कामं पूर्ण करत असताना देखील काही अ, लोकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून अ, जे काही व्हायरल बातमी केलेली आहे की ग्रामपंचायत बंद वगैरे असते, असं काही नाही. ग्रामपंचायत बंद नसते, ग्रामपंचायत चालूच असते. अ, किंवा ज्यामध्ये आता ते असे पण म्हटलेत की अ, पाखाडीचे पैसे ह्यांनी काढून खाल्ले, ठेकेदाराला हाताशी धरून पैसे काढून खाल्ले, असं काहीही झालेलं नाही आहे. त्या मोहल्ला अ, मोहल्ल्याच्या रस्त्यासाठी अ, जे निधी मंजूर झाला होता जनसुविधेमधून पाच लाख रुपये मंजूर झाले होते, परंतु रस्ता अपूर्णच होत होता, रस्ता पूर्ण होत नव्हता. यासाठी आम्ही अ, ज्या वेळेला भूमिपूजन करण्यासाठी माननीय अरविंद चव्हाण साहेब आले होते, त्यांना देखील सांगून त्यांनीसुद्धा सांगितलं होतं की मॅडम, जर प- रस्ता पूर्ण झाला पाहिजे, अपूर्ण रस्ता न होता तुम्ही पूर्ण रस्ता करण्याचा प्रयत्न करा, आपण कोणत्या ना कोणत्या माध्यमातून ते पैसे देण्याचा आपण प्रयत्न करू. परंतु ते ठेकेदार सतत आम्हाला विचारणा करत असताना मी सर्व सदस्यांच्या कानावर विषय घालून, मासिक मिटिंगला ठरवून, ग्रामसभेत सर्व ग्रामस्थांच्या कानावरती विषय घालून आम्ही त्या ठेकेदाराला त्याच्यामध्ये अमाऊंट आम्ही त्यांना देण्यात केलेली आहे. ते पाखाडीचे पैसे न नसून ते रस्त्याचेच पैसे होते आणि ते रस्त्यालाच पैसे लावलेले आहेत. आणि तरी ही जी चुकीची जी त्यांनी जी काय बातमी दिलेली आहे ही पूर्णपणे चुकीची आणि खोडसाळ बातमी आहे. कारण हा विषय ग्रामसभेमध्ये होऊन देखील त्यांनी जाणून बुजून त्रास देण्याचं काम केलेलं आहे. तरी हे कोणी लक्ष न देता तो रस्त्यावरतीच निधी मंजूर झालेला आणि रस्त्यावरतीच निधी खर्च केलेला आहे. एक महिला सरपंच असल्या कारणाने ही व्यक्ती सतत मला आज पाच वर्षे जाणून बुजून त्रास देण्याचं काम करते आहे. तरी या माध्यमातून मी माझ्या माध्यमातून मी पुढे जाण्याचा प्रयत्न करणार आहे. आमच्या विरोधाची तक्रार करणारी जी व्यक्ती म्हणजेच विजय काणेकर हे सतत माझ्याकडे कामांसाठी मागणी करत असतात, परंतु गावानं ठरवल्याप्रमाणे की या व्यक्तीला कोणत्याही प्रकारचं काम देऊ नये, ही व्यक्ती निकृष्ट दर्जाचं काम करते, त्याच्यामुळे ह्या व्यक्तीला काम द्यायचं नाही, तरीसुद्धा न काम दिल्याने ही व्यक्ती सतत मला अशा प्रकारे त्रास देत आहे आणि जाणून बुजून मला त्रास देण्याचा प्रयत्न करतात आहेत.
नमस्कार, माझं नाव मंगेश तांबे, मी कोतवली ग्रामपंचायतीचा सदस्य आहे. सांगायचं म्हणजे एवढंच, आता जवळजवळ माहिती मा मॅडमनी जी आम्ही पाच वर्षामध्ये जी काही कामं केलेली आहेत ती मॅडमनी त्याची माहिती दिलेली आहे. आता मी काय त्याचं वेगळं सांगणार नाही, तरीसुद्धा ही कामं करत असताना ह्या असेच बऱ्याच वेळा अशा ह्या लोकांनी आम्हाला अडचणी आणल्या, तरीसुद्धा त्या अडचणीला आम्ही अडचणीवर मात करून आम्ही सदैव योगेशदादा कदम आणि रामदासभाई कदम यांच्या माध्यमातून आणि आम्हाला शशिकांतजी चव्हाण साहेब आणि अरविंदजी चव्हाण साहेब यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलं आणि जे काम काम करण्याची जी पद्धत आहे त्यांच्याकडून आम्ही शिकलेलो आहे आणि त्यांनी आम्हाला आतापर्यंत सहकार्य केलं म्हणून आम्ही ही एवढी कोटींची कामं या गावामध्ये आम्ही कामं करू शकलो आणि पुढेही देखील आमची कामं चालूच आहेत. आणि असं करत असताना वेळोवेळी आता मॅडम म्हणाला की जे काणेकर आमच्याकडे कामं मागतात आणि ती वस्तुस्थिती खरी आहे, कारण त्या गाव सभेमध्ये सुद्धा लोकांनी चर्चा केलेली आहे, कारण जे विजय काणेकर हे काम करतात हे निकृष्ट दर्जाचं आहे हे सगळ्या गावाला माहिती आहे आणि म्हणून गावानेच निर्णय घेतला की ह्याला कुठल्या प्रकारचं कामही द्यायचं नाही आणि त्याच पद्धतीनं मॅडमकडे ते सतत येऊन ते कामं मागतात. मॅडम न म्हणाल्या की आम्ही तुला हे कुठल्याच ह्याच्या पुढं असं काम देणार नाही, कारण तुझं कामाचे तू जे कामं घेतोस त्याचा कुठला दर्जा आम्हाला दाखवतच नाही, त्याच्यामुळं तुलाही कुठलं काम मिळणार नाही. आणि म्हणून हा कुठंतरी त्याने मनामध्ये रोष ठेवून ही फक्त नाहक बदनामी करण्याचा त्याने प्रयत्न केला आहे. कारण जी पाकाडीचा जो विषय ते म्हणतात की पाकाडी चोरीला गेली असं त्यांचं म्हणणं आहे, पण तसं काहीच नाही. कारण हा जो विषय पाकाडीचा आणि रस्त्याचा विषय आहे, तो निव्वळ रस्त्याचा प निधी हा रस्त्यावरच खर्च झालेला आहे, पागाडी चोरीला गेली म्हणून म्हणतात. पण हा विषय गेल्या मागच्या मेच्या ग्रामसभेमध्ये हा लोकांच्या समोर आम्ही ठेवलेला विषय आणि त्यासाठी ग्रामसेवकांनी पण त्याची संपूर्ण माहिती दिली की तो निधी कुठला होता, तो कसा आला आणि कुठल्या ह्याच्यावरती खर्च केला, हे सगळ्या गावालासुद्धा माहिती आहे. आणि ह्या जे आता ते बाईट जे देत आहेत, मागचे त्यांनी दिलं आहे, त्याच्यामध्ये ते तेही लोक त्या मिटिंगमध्ये होते. हे विजय काणेकर तर कुठल्या मिटिंगला येतच नाही म्हणून हजरच राहत नाही, पण ते दुसरे होते जे दे देत आहेत ते होते. आणि जे ते दुसरे खान म्हणतात ते खान तर या गावातमध्ये कधी आलेच नाही कुठल्या गा गावच्या मिटिंगला आणि त्यांनाही त्यातली माहिती नाही, तरीसुद्धा त्यांनी त्यांना कोणीतरी सांगितलं असं असावं असं आमचं एक म्हणणं आहे आणि त्या पद्धतीनं ते त्यांचं वक्तव्य केलेलं आहे त्यांनी, पण ते निव्वळ ते चुकीचं आहे. हे सगळ्याच्या गावाच्या सगळ्या निदर्शनात आणून आम्ही हे काम पूर्णपणे केलेलं आहे आणि ते मार्गस्थ लागलेलं आहे आणि हे सगळ्या गावालाच माहिती आहे. त्याच्या पलीकडं काय बोलण्यासारखंच नाही. पण ह्यांनी जो नाहक जो त्रास देण्याचा जो प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यासाठी मॅडम म्हणतात की मला जो नाहक त्रास झाला आहे आणि ते मी पुढचं पाऊल उचलणार आणि मी त्याच्यावरती लोकांपर्यंत हे माझे जे प्रश्न आहेत, लोकांचे मी कामं केलेले आहेत, हे लोकांना माहिती असल्यामुळं ह्यांनी माझ्या नावाची जी बदनामी केली आहे त्याच्यावरती त्यांना काहीतरी शिक्षा ही मिळालीच पाहिजे, एवढंच त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांच्यासोबत आम्ही असणार आहे.